आपल्याला सर्वांना माहिती आहे इथून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून आम्ही देत आहोत तर एक त्यांचं काम तर आपल्या सगळ्यांना आधीच माहिती आहे पण आज आपण पाहतो इथे जनता सगळी रस्त्यावर आलेली आहे कारण आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला आलेली आपण जर बघितलं की ज्या प्रकारे महाविकास आघाडीतर्फे लोक फोडताय याबद्दल काय एक लोक फोडण्याचं पक्ष फोडण्याचं परिवार फोडण्याचं आपण पाहतोय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्र पक्ष आहेत एनडीए मध्ये जे आहेत ईडीआय सीबीआय यांचं काम सुरूच असतं पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताच बोलत राहू मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्षात नक्की देऊ त्यांची लायकी तेवढीच आहे त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही अनेकदा आम्ही घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर एकट्यानी येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडलेला आहे कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं पण त्यांच्यात ती हिम्मत नाहीये मग इकडून तिकडून थोडे चोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर आपण जर बघितलं तर नमाज पाचवा नमाज पडा असं औरंगाबाद मध्ये सांगितलं जाते मला वाटतं हे महत्वाचं आपण पाहत असेल आता धार्मिक याच्यावर भाजप बोलायला लागलेली आहे पहिला इंडिकेटर हाच असतो जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागतं तेव्हा हिंदू मुस्लिम किंवा असे सगळे विषय आपण पाहतो ते आणण्याचा प्रयत्न करतात आपल्यात ते निर्माण करायचा प्रयत्न करतात मग ते जिल्ह्यात जिल्ह्यात असो धर्माधर्मात असो जातीमध्ये असो महाराष्ट्र म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि महाराष्ट्र हिताच बोलत राहू कारण आज जर महाराष्ट्र हिताचं बोललो नाही तर भाजप आमच्या महाराष्ट्राचं मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल यांचा बरोबर आहे पण भाजप त्यांचा प्रचार करून गेलेत त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेलेत आणि निवडणूक आयोग त्यांची निवडणूक बाद करणार आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न निवडणूक आयोग सगळीकडेच डोळे बंद करून चालतं का असे भयानक जिथे प्रकार होतात तिथे पण निवडणूक आयोग गप्प असणार आहे का देशात निवडणूक आयोग आहे की नाही हा प्रश्न आहे आणि भाजप कारवाई करणार की नाही आज नॅशनल कमिशन ऑफ वुमेनच्या चेअरमन कुठे आहेत आज आपण पाहिलं असेल वुमेन चाईल्ड डेव्हलपमेंटच्या मंत्री आहेत त्या कुठे आहेत भाजपमधून जे इतर ठिकाणी बोलत असतात सगळे आज ते ह्यांच्यावर का नाही आहेत ते काय त्यांचं नाव आहे ते शरद मला वाटत एकदमच दुर्दैवी आहे एका अशा व्यक्तीबद्दल बोलणं ज्यांनी एवढं काम महाराष्ट्रात केलेलं आहे महाराष्ट्रासाठी एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि नेते सोडा वयमान्यने जरी पकडलं तरी कोणाबद्दल असं बोलणं हे दुर्दैवी आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रात येऊन अनेक हे बाहेरचे लोक नकली शिवसेना भटक यातमा असे वगैरे सगळे बोलायला लागले महाराष्ट्राला ही शिकवण देणार का हे बाहेरचे लोक कोणत आम्हाला येऊन सांगणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला स्थान मिळणार नाही त्यांच्या मिंदे गटाला मिळणार नाही त्यांच्या मित्रपक्षाला मिळणार नाही